दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती ग्रामपंचायतच्या रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या निवडणुकीकरिता मुस्तीचे मंडलाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी श्री रियाज भाईजान यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीमध्ये निवडणूक कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये सरपंच पदासाठी बालाजी भीमाशंकर जमादार यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची मुस्तीचे एकविसावे सरपंच म्हणून निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी रियाज भाईजान यांनी जाहीर केले. सरपंच निवडणुकीच्या अर्जावरती सूचक म्हणून माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य नागराज पाटील यांनी स्वाक्षरी केली. याप्रसंगी उपसरपंच हरीश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य सर्वश्री रमेश चव्हाण, इलाही तांबोळी, गौतम बुद्ध गायकवाड, सौ साधना कस्तुरे, गिरिजा कळखे, करुणा गायकवाड, कलावती चव्हाण, जुलेखा मणियार, जगदेवी माळी आदी उपस्थित होते. याप्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मुस्तीचे तलाठी गुगे पाटील व ग्रामविकास अधिकारी गुलाबचंद शहा यांनी काम पाहिले. ग्रामपंचायतच्या वतीने नूतन सरपंच बालाजी जमादार यांचा निवडणूक निर्णय अधिकारी रियाज भाईजान यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायतच्या वतीने शिवयोगी सिद्धेश्वर अन्नदान समितीचे पंडित कळखे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याशिवाय पिंजरवाडी ग्रामस्थांच्या वतीने सरपंच शब्बीर नदाफ यांनी सत्कार केला. दिवशिंगा ग्रामस्थांच्या वतीने धनराज पाटील, मुस्ती विकास सोसायटीच्या वतीने चेअरमन महादेव मोरढे व माजी चेअरमन अण्णाराव धिंडेगावे, रविकिरण मेहता, जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने उपाध्यक्ष शैलेश पाटील, माजी सरपंच राजेंद्र गायकवाड आदींनी नूतन सरपंच यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपसरपंच हरीश शिंदे, माजी सरपंच नागराज पाटील, राजेंद्र गायकवाड, माजी उपसभापती डॉक्टर दीपक नारायणकर आदींनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. सत्कारला उत्तर देताना मन नूतन सरपंच बालाजी जमादार म्हणाले की, नेत्यांच्या मार्गदर्शनाने व सर्व ग्रामस्थांच्या सदस्यांच्या सहकार्याने गावांच्या विकासाचा अनुशेष भरून काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन अशी ग्वाही दिली. याप्रसंगी माजी सभापती भीमाशंकर जमादार, राजेंद्र मेहता, शेखप्पा पाटील, मुथन्ना जमादार, शिवाजी शिंदे, महादेव निखम, देवराज बिराजदार आदीसह ग्रामस्थ व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार अशोक कस्तुरे यांनी केले.